आपल्याला एवढंच मला सांगायचे की कुंती ज्यावेळेस कुंती भोजरावाच्या राजाजवळ राहत होती, दत्तक घेतले कुंतीला, पण संस्कार काय घडवतात. कुंतीला एवढं संस्कार संपन्न केलं, त्या नगरीमधून एक ऋषी चालेल, त्यांचं नाव होतं दुर्वास. नावातच काय दुर्वास. दुर्वास ऋषी कुणाचा अवतार आहे? महादेवाचा अवतार आहे. अतिशय क्रोधित होणारे दुर्वास ऋषी, हातामध्ये कमंडलूच. थोडं काय सेवेमध्ये काय झालं की दिला शाप. असतात का नाही गावात काय काही लोक, अवश्य नुसतं वावर नांगरताना एखादा ढेकूळ जर त्याच्या वावरात पडला, चालला पोलीस कंप्लेंट करायला. थोडं जर कपडे वाळत घातले, वल्ले दा एखादा का साडी जरी तिकडं पडली, चाललेच पोलीस कंप्लेंट करायला. काय काय जण अशीच असतात. मग दुर्वास ऋषी तसेच, दुर्वास ऋषींच्या थोड्या जरी सेवेमध्ये काय झालं की हातात कमंडलूच, लगेच शाप देऊन टाकायचे. मग त्यावेळेस दुर्वास ऋषी त्या कुंती भोज नावाच्या राजाच्या नगरीतून जात असताना त्यांनी आवाजून त्याच्या घरी जाऊन सांगितलं की आता मी तुमच्या इथं थोडी साधना एकांतात करायची, तर मला इथं व्यवस्था करा. तर कुंती भोज राजाने तिथं व्यवस्था केली. पण त्याची जी ही कन्या होती कुंती, तिने त्या दुर्वास ऋषीची दोन वर्ष इतकी मनोभावे सेवा केली की दुर्वास ऋषी तिच्यावर संतुष्ट झाले. दुर्वास ऋषी म्हणले, बाळा तू माझी एवढी सेवा केली, तू मला काहीतरी माग. ती म्हणली, काय नका देऊ, काय नका देऊ, मला तुमची सेवा करायला भेटली याचाच खूप लाभ. आणि जो असा म्हणतो ना त्याला काहीतरी द्यायला जीवले खालीवर होत राहतो. जो म्हणतो ना मला ही द्या ती द्या असं द्या तसं द्या, त्याला वाटतं दहा वस्तू मागतोय ना त्यातली एखादी देव देतो बरं का, एक तरी देव एवढा चिंगूस नाही. पण जो म्हणतो मला, मला काहीच नको काहीच नको काहीच नको, मग देव म्हणतो आता ह्याला मी काहीतरी दिलंच पाहिजे. देवाचं तत्व आहे, ज्याच्या चित्ती नाही आस त्याचा विठुराया तसाच आहे, तो त्याला दिल्याशिवाय राहत नाही. मग ती कुंती म्हणायची मला नको काय. मग त्या दुर्वास ऋषी म्हणले नाही काहीतरी घ्या. मग दुर्वास ऋषींना ती कुंती माता म्हणते माझ्यासाठी जे योग्य असेल ना ते मला द्या. मग कुंतीच्या डोक्यावर दुर्वास ऋषींनी हात ठेवला. त्यावेळेस ते त्रिकालज्ञानी त्यांच्या डोळ्यासमोर सगळं भविष्यच आलं. म्हणले अरे ही साधी सुधी कन्या नाही, हिच्या पोटी जन्माला आलेली लेकरं पुनर्स्थापना कशाची करणार आहे तर धर्माची करणार आहे. मग त्यांनी काय आशीर्वाद दिला, तू ज्या देवांचं स्मरण करून त्या देवताचा अकरा वेळा मंत्राचा जप करशील त्या देवाच्या गुणांनी युक्त असणारी लेकरं तुला प्राप्त होतील. आता संतांनी आशीर्वाद दिला, दुर्वास ऋषी निघून गेले. पण कुंती लहान होती, लहान म्हणजे राजकन्या, ती आपल्या दाशीला म्हणली असं असं आशीर्वाद दिलाय. दाशी म्हणली असं कुठं असतं का, आ शब्दाने मंत्राने कुठं पुत्र प्राप्ती होती का? मग प्रायोगिक तत्वावर त्यांनी मंत्राचा जप चालू केला. कोणत्या? सूर्यनारायणाच्या. सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप अकरा वेळा केला. त्यांच्या शयन कक्षामध्ये सूर्यनारायणच प्रकट झाले. म्हणले तुम्ही कोण? म्हणले आम्ही सूर्यनारायण, तुम्ही आम्हाला बोलवलं, मागं तुम्हाला काय पाहिजे? नाही नाही आम्ही असं करायचं म्हणून केलता. तसं चालतं का? नाही, आता आम्ही आलो तुम्हाला दिल्याशिवाय जाणार नाही. सूर्यनारायणाच्या आशीर्वादाने त्यांना गर्भ राहिला आणि नऊ महिने नऊ दिवसानंतर तो गर्भ आता सगळीकडे जर कळालं तर माझ्या वडिलांचं नाव खाली होईल, असं होईल तसं होईल. ती आजारी या नावाखाली ती नऊ महिने घरातून पण बाहेर आली नव्हती. मग दासीने तिने काय केलं, सूर्यासारखं तेजस्वी असणार पुत्र रत्न तिला प्राप्त झालं. तो दुसरा तिसरा कोण नव्हता, कोण होता तो? आणि त्या कर्णाला घेतलं आणि गंगा नदीमध्ये सोडून दिलं. आणि कर्ण वाहत वाहत कुठे गेला? हस्तिनापूरला गेला. आणि तिथं जाऊन कोणाला भेटला बाळांनो तो? राधा आणि त्या सुत जो सु आपल्या भीष्माचा रथ चालवायचा त्यांना भेटला. म्हणजे सांगायचं हेतू इतकंच की कर्ण म्हणजे पृथ्वी फार गोल आहे, तुमच्यासोबत जे चारशे पाचशे लोक आहेत ना याच्यापेक्षा अजिबात तुम्ही दुसऱ्यांसोबत नाती पण लागत नाहीत आणि दुसऱ्यांसोबत तुमची कामं पण लागत नाहीत. त्या चारशे पाचशे जणांसोबतच तुमचं अख्खं जीवन खेळत राहतं. कधीही बघा, माग वळून बघा, यांच्यापेक्षा पलीकडे पण नाही. आणि जी लोक तुमच्यासोबत तोडून वागली, जी लोक तुम्हाला कायम पाण्यात पाहिलं, जी लोकांनी कायम तुमच्या कुरघोड्या केल्या, त्यांच्यापासून तर आपण दूर जातच नाही, जातच नाही. ती येतातच इकडून तिकडून कसं काय ना, तुम्ही किती प्रयत्न करत त्यांच्या जीवनातून लांब जायचं नाही, ते त्यांना दूर करण्याचा. ती बरोबर वेळ आली की आलीच तुमच्या जीवनात, आलीच तुमची हृदयाची धडकी वाढवायला आलीच. तुम्ही म्हणलं ना ह्याच्याबरोबर संबंधच ठेवायचा नाही, लांबून नमस्कार कितीही करा, थोडे फार दिवस गेले ती बरोबर आपल्या टप्प्यातच येतात. मग आपल्याला वाटतं काय कळ, अरे ती जाणार नाही, ते ते आपल्या जीवनातून जात नसतात का? हे सगळे पूर्वजन्मीचे लागे बंद आहेत तुमचे आमचे सगळ्यांचे लागे बंद आहेत. आता एवढे सगळे पृथ्वी साडेसातशे करोड लोक, त्यातली चारशे ते पाचशे लोक आपल्या जीवनासोबत सगळी आहेत बरं का. त्यामुळं जीवनात जी लोक तुम्हाला तुमच्या वाईटावर टपली, तुमच्यावर घात करायला टपली, तुमचा विश्वासघात करायला तयार आहेत, कायम तुम्हाला दटवण्याचा, द-, धमकी देण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस काय करायचं? स्थिर राहायचं. संत सांगतात तुम्ही क्विक ऍक्शन दिली, प्रतिक्रिया लगेच दिली तर मग ते फोपवत वाढत जाणार आहे सगळ्या गोष्टी. पण तिथं तुम्ही शांत राहिले, स्थिर राहिले, स्थित राहिले तर त्या गोष्टींना सौम्यता प्राप्त होत जाते. त्याला कारण खूप आहेत. आपल्याला मागच्या जन्मातले पराक्रम आपले दिसत नाही. आपण म्हणतो आम्ही आता चांगलं वागतो, चांगलं वागतो, चांगलं वागतो. अरे पण तू मागं काय वागलाय तुला माहिती का? नाही माहिती. मग अशा गोष्टी तुझ्या जीवनात होणारच, म्हणजे लिहिलेलेच आहेत, पहिले रचा प्रारब्ध आणि पिछोराचा शरीर, त्यामुळे हे पहिल्यापासून ठरलेले असं होणारच आहे. मग तुम्ही एवढं चांगलं वागून पण कधीतरी चुकीच्या ठिकाणी तुमचं नाव जोडलं जातं. मग तुम्ही म्हणता ही देवा झालं कसं? अरे झालं कसं म्हणजे पूर्व तुझा हा घोळ आहे मोठा, त्यामुळे ह्या पापाच्या रूपाने तुला हे भोगावं लागते. मग त्यामुळे काय करायचं, तिथं स्थित राहायचं. लोकांनी तुम्हाला कितीही अपशब्द बोलले, लोकांनी कितीही तुमची निंदा केली, कितीही तुमच्यावर टीका केली, तरी पण तुमच्या भाषेची, तुमच्या वाणीची गती कधी खाली यायला नाही पाहिजे. तुमच्या मुखामध्ये कधी अपवित्र शब्द नाही यायला पाहिजे, अपशब्द नाही यायला पाहिजे. ज्या पुढचा रागात बोलते, द्वेषात बोलते, तुम्हाला चार शिव्या देतोय, तरी देखील तुमच्या मुखात त्याच्या तोंडातली एखादी शिवी नका आणून देऊ बरं का. मग ती देव मग बरोबर त्याचा बंदोबस्त करतो. जो त्याने कितीही तुम्हाला त्रास दिला, शिवे दिला, पण तुम्ही स्थिर आहे, तुमच्या तिथं बुद्धीचा, तुमच्या विचारांचा क-, जराही स्तर खालावला नाही, तर देव काय करतो, त्या व्यक्तीला शांत करतो, निहार करतो. आणि माझं तिथपर्यंत सांगणे, तुम्ही चांगलं वागून पण लोक तुम्हाला शिव्या देत असतील ना, तर अतिशय चांगले देऊ द्या त्यांना शिव्या.
कारण त्यांच्या मनातला तो सर्व क्लेश त्यांच्या शिव्यांच्या माध्यमातून बाहेर पडत असतो. आपल्याकडून चुकीची कर्म घडलेली असतात ना पूर्वजन्मीची, ती अतिशय स्वस्तामध्ये त्या लोकांच्या मुखातून ज्या शिव्या निघतात त्यामधून आपल्याबद्दलचा सगळ्या पूर्वजन्मीच्या वाईट कर्मांचा नाश होत असतो. देऊ द्या शिव्या, त्यांना शिवी दिली म्हणून आपण पण प्रत्युत्तरात शिव्या नका देऊ. आणि ज्यावेळेस दोघांची भांडणं चालली आणि चौकात भांडणं चालली आणि एक ले शिव्या देतोय आणि एक ले नाही, अरे समाज कुणाला नाव असतो? बघा बघा, समाजाला उलट कणव वाटते तुमची, तुमच्याबद्दल सहानुभूती वाटते की वाटते, अरे ह्यो एवढा शांत आहे तरी ह्यो यालाच एवढा शिव्या देतोय, जरी तुमची चूक असू नसू तरी समाज त्याला नाव ठेवतो, नाही ही बिचारा शांत आहे, हीच लय आगाऊ दिसतंय. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपल्या विचारांवर आपलं नियंत्रण असायला पाहिजे. मग कुंती मातेचं मला एवढंच सांगायचे की ऐसी कळवची जाते करी लाभावी न प्रीती. कुंती मातेचा विचार करा, तिचं एक लेकरू ती सुटून गेलं, आता कुठं संबंध यायला पाहिजे का कुंतीच्या जीवनात त्या लेकराचा? नाही यायला पाहिजे. पण कुंतीचं ती लेकरू वाहत वाहत कुठे गेले? हस्तिनापूरला. आणि कुंतीचा विवाह कुणासोबत झाला? हस्तिनापूरचा नरेश असणारा पांडुराजा बरोबर. आता बोला बरोबर आला. अख्ख्या भारतात जाऊन कुंतीचं लग्न कुठं झालं? जिथं तिचं लेकरू वाहत गेलं होतं तिथंच झालं. आणि तिथं गेल्यानंतर पांडुराजासोबत तिचा संसार व्यवहार चालले, बरंच मोठा इतिहास आहे, मी फक्त थोडक्यात सांगतो. ज्या वेळेस म्हणजे तिची त्या लेकराची भेट कधी झाली, ज्या वेळेस सर्वश्रेष्ठ धनुर्धर कोण याची निवड करायची आणि त्या मैदानामध्ये सगळे आलेत योद्धे, मग आपला अर्जुन आहे, नकुल आहे, सहदेव आहे, दुर्योधन आहे, शकुनी आहे, सगळे सगळे अश्वत्थामा सगळे आहेत. आणि सगळ्यांना अतिशय वरचढ चढला तो म्हणजे अर्जुन. अर्जुन कुणालाच ऐकाना. मग सगळीकडे आता सुरुवात झाली की अर्जुनालाच सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून जयघोष करायचा किंवा त्याला पारितोषिक द्यायचं. तेवढ्यात ह्याचा प्रवेश तिथं झाला. कुणाचा? कर्णाचा, जो परशुरामांकडून सगळे धनुर्विद्या शिकून आला होता. कर्ण म्हणला की मला याच्यासोबत प्रति त्याच्यासोबत मला द्वंद्व करायचंय किंवा युद्ध करायची किंवा मला माझी पण कला सादर करायची. असा कर्ण म्हणता क्षणी त्या पडद्याच्या आडून कोण बघत होती? कुंती माता पाहत होती. आणि कुंती मातेने पाहिलं तर कर्णाच्या कानात जी कुंडल होती तीच कुंडल कुंतीला कधीची आठवली? आपल्या पोटी आलेल्या लेकराची आठवली. कुंतीला कळून चुकलं, ह्यो दुसरा तिसरा कोण नाही, माझाच मुलगा आहे. आता मला तुम्ही सांगा, म्हणजे पृथ्वी किती गोल आहे. कुंतीला मनात तरी माहिती होतं का एवढे सतरा अठरा वर्षात माझं लग्न होईल, लग्न झालं माझ्या पोरांचं तिथं युद्धाचं कलाकौशल्य चालू होतील, तिथं माझं लेकरू तवाच परत येईल. हे असंच गणित आहे जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात असंच गणित आहे. सगळे लागे बंद ठरलेले आहेत. आपल्या पण जीवनात अचानक काय काय लोक पूर्ण नामशेष झाली आणि अचानक अशी उफाळून आली की आपल्या कपाळावल्या आठ्याच गायब झाल्या. ही आली कशी? ती आली कशी नाही, ती येणारच होती.
ही सगळं प्रारब्धाने रचलेले सगळं गणित आहे. तुमच्या जीवनात किती वाईट होत्या, किती कुरघोड्या करू द्या, एकच उत्तर आहे, ते म्हणजे काय, तुमच्या हृदयातलं तुम्ही काय जागा ठेवा, विवेक जागा ठेवा. विवेक म्हणजे काय, आपल्या हृदयामधली शांतता. लोकांनी किती काय केलं ना, लगेच तिथं क्विक ऍक्शन देऊच नका, तिथं जितकं शक्य तेवढं शांततेने घ्या. आता कुंतीला कळालं माझं लेकरू तिथे. अहो आई ना, आई आपल्या लेकरासाठी कोणती लज्जा पण बाळगत नाही, एवढं आईचं उदार अंतःकरण असतं. मग कुंती मातेने सांगितलं का की माझं लेकरू वरडू, सांगितलं का? तिने नाही सांगितलं, कितीतरी वर्ष नाही सांगितलं. आणि का नाही सांगितलं? जर मी सांगितलं ही माझं लेकरू आहे तर माझ्या पाची पोरांना खाली बघायला लागल त्या कौरवांच्या समोर. त्यांच्या जीवनातला सगळा जीवनातला जो काही राजा राजपुत्रांचा जो थाट आहे तो सगळा एका क्षणात उतरवला जाईल. म्हणजे तिच्या ले तिची काय कुंती सारखं कॅरेक्टर नाही अख्ख्या mahabharaतात. त्या कुंतीने आपल्या एका लेकराचा त्याग का सहन केलाय? या पाचही पुत्रांना सन्मान प्राप्त व्हावा म्हणून. ज्या मातेने आपल्या लेकराला पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस वाढवले ना, त्यासाठी ती काय पण सहन करते. काय पण म्हणजे आपण कल्पनाच करू शकत नाही एवढं सारख सहन करते. आणि मी तर इथपर्यंत म्हणत, आपल्या नवऱ्यापेक्षा पण तीळभर जास्त जीव त्या मातेचा कोणावर असतो? लेकरावरच असतो. कारण ती त्याच्या उदरातून जन्माला आलेलं लेकरू असतं. म्हणजे आपण जर पाठीमागं पाहायला गेलं mahabharaतात, ज्या मातेने, ज्या महिलेने माझा नवरा आंधळा आहे म्हणून डोळ्यावर लग्नाच्या मांडवातच पट्टी बांधली, माझा नवरा जग बघणार नाही ना, मी पण बघायना बघणार नाही, आणि डोळ्यावर काय बांधली तिने? पट्टी बांधली. ती म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे कोण? धृतराष्ट्राची पत्नी गांधारी. तिने पट्टी कधी काढली हो? ज्यावेळेस कुरुक्षेत्रावर युद्ध उभं राहिलं, सगळ्या पांडवांनी कौरवांचा घात करत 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 दुर्योधनाची सगळी रथी महारथी मरण पावले. भीष्म धारातीर्थी पडले, कृपाचार्य गेले, द्रोणाचार्य गेले, अश्वत्थामा धारातीर्थी पडलाय, कर्ण गेला, आता एकटा दुर्योधन राहिला. मग त्या मातेला कळलं, आता माझ्याशिवाय माझ्या लेकराचं हित कोण करणार नाही, माझ्याशिवाय माझ्या लेकराचं रक्षण कोण करणार नाही. नवऱ्यासाठी डोळ्यावर पट्टी बांधली, पण स्वतःच्या लेकराला सांगितलं तू निर्वस्त्र होऊन ये आणि माझ्यासमोर उभा राहा. तिला माहिती होतं की माझ्या डोळ्यामध्ये एवढी ऊर्जा आहे, मी मी ज्याला कोणाला पाहिला त्याचं संपूर्ण शरीर कशाचं निर्माण होईल? वज्राचं. आणि ज्यावेळेस त्या दुर्योधनाला बोलावलं, या तरी भगवान कृष्ण भेटले, म्हणले अहो युवराज तुम्ही निर्वस्त्र कुठं चालला? त्यावेळेस तो झाडाच्या पाठीमागं लपून म्हणतो माझ्या मातेने बोलवले. कृष्ण म्हणतात अहो लहानपणी असताना आई आई समोर जायला काही हरकत नाही, पण तुम्ही युवा आहे, युवा अवस्थेमध्ये निर्वस्त्र जाण्यामध्ये गुन्हा आहे. आणि भगवंत निघून गेले. त्याच्या मनामध्ये एक शंका निर्माण केली, विकल्प निर्माण केला. आणि दुर्योधनाने काय केलं, आपल्या कमरेभोवती पालवी बांधली आणि आईच्या समोर गेला. कुंती माता आपली गांधारी माता म्हणते, बाळा निर्वस्त्रे का? हो आई निर्वस्त्रे. निर्वस्त्रे का? निर्वस्त्रे. आणि डोळ्याली पट्टी काढली.
तर त्याचं संपूर्ण शरीर वज्राचं झालं, फक्त मांडीपसला भाग त्याचा कसा राहिला, निकामी राहिला. का? तर त्याने तिथं पालवी बांधली होती. जर पालवी बांधली नसती तर त्याचं संपूर्ण शरीर वज्राचं झालं असतं. भीमाने कितीतरी घाव त्याच्या खांद्यावर, डोक्यावर, माथ्यावर, छातीवर केले, त्याला काहीच होत नव्हतं. मग ज्यावेळेस कृष्णाने त्याला इशारा केला भीमाला, अरे त्याच्या मांडीव मार म्हणले, आणि मांडीव मारल्यानंतर मग त्याला वेदना व्हायला लागल्या. भीमाने त्याच्या अक्षरशः मांडी अशी फोडली दुर्योधनाची की एखादा कापसाचा लगदा खाली गळावा ना तसं त्या भीमा त्या दुर्योधनाचं मांस मांस त्या लगद्यासारखं खाली गळत होतं. मग सांगायचं एवढंच आहे की माता कशी आपल्या लेकरासाठी काय पण करायला तयार होती. आणि सगळी लोक बघा कोणत्या लेकराचं ले गावामध्ये चालतं, ज्याची आईले बाणकुदळे, ज्याच्या आईले बाणकुदळ असते ना पोरं त्याच्या नादी लागत नाही, म्हणजे बाबा त्याला घेऊ दे घेऊ दे बॅटिंग त्याला पहिल्यांदा करू दे म्हणतात. त्याच्या आई काय झालं की त्याची आई पहिली पळत ती. अगदी तसंच. आणि आईचं ते प्रेम असतं, पण आपल्याला तेवढ्यात जाणीव होत नाही. प्रेमाची जाणीव कधी होती आईच्या? ज्यावेळेस आईपासून आपण दूर निघून जातो. आता ही लेकरं कधीच आईसाठी रडली नसेल, कधीच रडली नाही. पण ज्यावेळेस आमच्या संस्थेमध्ये आईबद्दल दोन शब्द कोणी येऊन सांगायला लागलं, एखादी आई बड्डेला आली ना आपल्या लेकराबद्दल बोलायला लागली, सगळ्या पोरांच्या डोळ्यातून गंगा यमुना व्हायला सुरुवात होती, व्हायला सुरुवात होती. का? त्यांना कळतं मी आईला उलट नव्हतं बोलायला पाहिजे, मी आईबरोबर रुसाय नव्हतं पाहिजे, मी आईला हट्ट नव्हता करायला पाहिजे. आता लय कळतं. आणि जसं आई आली की नववी दहावीतल्या पोरी पण पळत जाऊन आईला मिठी मारतात, वडिलांना मिठी मारतात. हे का? दुरावा. अहो त्या आईच्याच हाडामासापासून ते वेगळे झालेले अंश आहेत, त्यांच्या मनात आतूनच प्रेम आहे.